हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता वाजले आहेत 9 वाजून 22 मिनटं झालेत. तर आज याच्यासाठी ब्लॉग बनवला आहे की का नाही, दुकानाच्या अगोदर म्हणजे दुकानात जायच्या अगोदर मला काय काय काम असतं ना, तर तेच दाखवण्यासाठी मी ब्लॉग बनवत आहे छोटासा. तर नक्की पहा. मी आता बघा स्वयंपाक वगैरे आवरला आहे, मुलांचे पण टिफिन गेलेले आहेत. तर म्हटलं छोटासा ब्लॉग बनवते. हे पण त्यांच्या ड्युटीला गेले आहेत. तर माझं काम आहे घरचं. आता हे पहा, मी आताच किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, शॉर्टकटमध्ये दाखवते मी तुम्हाला. आणि इकडं भात टाकलेला आहे मी, किचन वटा वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे. आता पलीकडची रूम आवरून घेते, तुम्हाला दाखवते. ओके, तर किचन वगैरे आवरून घेतलं आहे. तर मी आलेली आहे ह्या रूममध्ये, जेणेकरून माझ्या मुलांनी, माझ्या मिस्टरांनी जेवढा पसारा केला ना, मी तुम्हाला दाखवते. तुमच्या घरात पण हेच असणार आहे, मला माहिती. मुलं शाळेत गेल्याशिवाय घरात काम सुचत नाही. तर माझं बी तसंच आहे. मी तो जाऊपर्यंत मी कोणत्याच कामाला हात लावत नसते. इकडच्या रूममध्ये येतच नाही मी, तिकडंच आवरत असते माझा स्वयंपाक वगैरे सगळं. तर तिकडचं सगळं आवरून घेतलेलं आहे मी. भात आणि डाळ लावलेली आहे, त्याच्यामुळं का नाही तेवढं होस तरी इकडचं रूम मी आवरून घेते आणि भांडी धुणी पण करून घेत असते. तर पहा पसारा पाहू शकता तुम्ही, फक्त पसारा पहा, सगळीकडं कपडे कपडे कपडेच. तर चला ही रूम आवरून घेते आणि मी तुम्हाला दाखवते मी कसं आवरलेलं आहे घर. असंही मला खूप स्वच्छ लागतं घर पण, आणि दुकान तर व्यवस्थित असतेच आपली, पण घर पण मी एकदम स्वच्छ ठेवत असते. कारण काय आहे ना, संध्याकाळी खूप दमून येतं माणूस, असं वाटतं घरात आल्यावर रिलॅक्स बसल्यावर एकदम घर स्वच्छ आणि चांगलं पाहिजे की जेणेकरून आल्याला 5-10 मिनटं रिलॅक्स बसू शकतो, बरोबर की नाही? तर एवढं सगळं काम करून पण मी व्यवस्थितच घर ठेवत असते आणि हे माझ्या मुलांनाही माहिती आहे. ते सुद्धा बिचारे वस्तू घेतली ना तिथं तिथं ठेवत असतात, तर मम्मीला पसारा केलेला आवडत नाही म्हणून. तर पाहूया रूम कशी आवडते. ओके, माझं छोटंसं घर आहे, तर प्लीज कुणी नावं ठेवू नका. कारण काय ना, अजून मी माझ्या नवीन घरी शिफ्ट नाही झालेले, त्याच्यामुळे वस्तू पण मी काही घेतलेल्या नाही आहेत. जे आहे ते आहे, ते TV म्हणजे सगळ्या वस्तू आहेत ज्या लागणाऱ्या आहेत मला त्या इथं. फक्त का नाही फ्रीज नाही आहे, कारण मी माझ्या मुलामुळेच मी घेत नाही फ्रीज, कारण मला न्यू घरी गेल्यावर मला सगळं सामान नवीनच घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मी इथं जे आहे तेच तुम्हाला दाखवत आहे. तर प्लीज कुणीही नाव ठेवू नका. ओके, तर दाखवते मी सगळं घर आवरलं. तर फायनली आपलं घर एकदम स्वच्छ आणि सुंदर आवरलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. रोज घेऊनच जावं लागते. यात माझ्या मुलांचे कपडे असते, जे स्कूलमधून आले ते चेंज करत असतात. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असतो बायकांचा की मला कपडेच नाही आहेत. तर तुम्ही पाहू शकता एक कपाट पूर्ण माझ्या कपड्याने भरले, मला सांगायला पण हसू येते. तर पाहू शकता तुम्ही.
एवढे कपडे असून सुद्धा मी तर दोन्ही पण रूम फायनली आवरून घेतले आहेत आपण. आणि आता भांडी आणि धुणं राहिलेले, तर 10:30 वाजेपर्यंत मी दुकानात जाते. तर दररोजचाच टाईम आहे, मी 10:30ला जाते, कारण काम रोजच करायचं असतं. त्याच्यामुळं का नाही थोडं रिलॅक्समध्ये जात असते, कारण संध्याकाळी पण मला यायला 8:30-9 वाजता, त्याच्यामुळे मी घरचं सगळं काम आवरूनच जात असते. एवढी जिम्मेदारी असते आपली सकाळची. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आणि कसं वाटली माझी रूम जे आहे? तुम्ही खूप सगळे म्हणत होते का नाही तुमच्या घरापासून घर पण दाखवा, घर पण दाखवा. हे माझं छोटंसं घर आहे, जेणेकरून की मी अजून इथंच राहते. जवळपास मला 10 वर्ष झालेत इथं राहते मी, 10-11. तर माझं जे न्यू घर आहे तिथं मी आणखीन राहायला गेले नाही. अजून मला 2 वर्ष तरी टाईम आहे तिथं राहायला जाण्यासाठी. तर टार्गेट आहे ते कंप्लीट केल्याशिवाय मी तिथं राहायला जाणार नाही आहे. तर एवढंच घर आहे माझं छोटंसं, प्लीज कुणी नाव ठेवू नका. तर हे मी खूप वेळा सांगितलेलं आहे. छोटीशी फॅमिली आणि छोटंसं घर आहे माझं, जे ते खूप सगळे स्वप्न बघितले आणि ते पूर्ण बी केलेले आहेत. त्याच्यामुळं का नाही अजून 2 वर्ष तरी मी तिकडं जात नाही राहायला. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला, बाय बाय.